रॉयल जीपीएस, तुमचा मार्ग, आमची जबाबदारी. जीपीएसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क: महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
लातूरमध्ये राजकीय कार्यकर्त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यामुळे खळबळ उडाली आहे. बार्शी रोड ते औसा रोड बाह्यवळण रस्त्याने सोलापूरकडे निघालेल्या इर्टिगा कार चालकाने क्रुझर जीपला कट लागल्याच्या कारणाने झालेल्या वादातून भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यकर्ता अनमोल अनिल केवटे याचा हत्याराने भोसकून खून करण्यात आला. तर महिला पदाधिकारी सोनाली भोसले सुपेकर या महिलेवरही जीवघेणा हल्ला करण्यात आल्याने त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. बुधवारी मध्यरात्रीनंतर लातूरच्या खाडगाव रोड येथे ही घटना घडली आहे. कारचा चालक नवनाथ लक्ष्मण धाकपाडे यांनी या प्रकरणी लातूर येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मृत अनमोल केवटे आणि सोनाली भोसले हे बुधवारी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या लातूर येथील बैठकीसाठी गेले होते. सोनाली भोसले यांना संघटनेचे पद देण्याबाबत त्यांची पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली होती. पद देण्यास त्यांनी नकार दिल्यानंतर जेवण करून ते रात्री सोलापूरच्या दिशेने निघाले. मात्र खाडगाव रोडने औसाकडे येताना जीपला ओव्हरटेक करताना इर्टिगा गाडीचा कट लागला. त्यामुळे जीपच्या चालकाने शिवी दिली. त्यावर अनमोल केवटे यांनीही दमबाजी केली. यामुळे संतापलेल्या चालकाने पुढे काही अंतरावर जाऊन जीप रस्त्यावर आडवी उभी केली. त्यानंतर केवटे आणि सोनाली भोसले गाडीतून खाली उतरले. त्यावेळी विष्णू नावाच्या व्यक्तीशी त्यांची बाचाबाची आणि दोघांमध्ये झटापट सुरू झाली. तितक्यात दुसरा व्यक्ती गाडीतून उतरला आणि त्याने अनमोल केवटे यांच्या गळ्यात चाकूने आरपार भोसकले. त्या व्यक्तीने केवटेच्या समोरून दोन वेळा गळ्यावर तर दोन वेळा पोटात चाकूने भोसकले. त्यामुळे केवटे जागेवरच कोसळला. तोपर्यंत सोनाली आणि दुसरी व्यक्ती एकमेकांचे केस धरून मारामारी करत होते. त्याने चाकूने सोनालीच्याही पाठीत, पोटात वार केले. सोनाली गंभीर जखमी झाल्याने त्यांना लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सकाळी त्या शुद्धीवर आल्या. अनमोल केवटे यांचे शवविच्छेदन करून मृतदेह दुपारनंतर मंद्रुप येथे आणण्यात आलं. सायंकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.